जुन्नर तालुक्यातील सर्पदंशाचे वाढते प्रमाण व गेल्या काही महिन्यात झालेले मृत्यू यामुळे पंचायत समिती जुन्नर व आरोग्य विभाग यांच्या वतीने वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेविका यांच्यासाठी सर्पदंश तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमथे, आरोग्य सहाय्यक राजेश शेरकर, जयराम रावते, सीताराम चौधरी, रेश्मा जाधव आणि जुन्नर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य खात्यातील आरोग्य सेविका उपस्थित होते. डॉक्टर सदानंद राऊत यांनी सर्पदंश लक्षणे, प्रथमोपचार, तातडीच्या वेळी करावयाचे उपचार, सर्पदंश होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी, झाल्यानंतर काय करावे व काय करू नये याविषयी सविस्तर माहिती दिली. भारतामध्ये दरवर्षी जवळजवळ 28 लाख लोकांना सर्पदंश होतो व 60,000 लोकांना सर्पदंशमुळे मृत्यू होतो. सर्पदंश झाल्यावर रुंद ग्रेप बँडेज सर्पदंश झालेला अवयवास बांधावे. बँडेज उपलब्ध नसल्यास कापडाची 4 इंच रुंदीची पट्टी वापरावीत. सर्पदंश झालेला भाग स्थिर ठेवावा. त्यासाठी बँडेज बांधताना फळीचा आधार घ्यावा. दोरीने कचकचून बांधू नये. चावलेला साप शोधण्यासाठी व मारून डॉक्टरांकडे नेण्यासाठी अमूल्य वेळ दवडू नये, असे सल्ले डॉक्टर राऊत यांनी दिले. लवकरच तालुक्यातील सर्व सरपंच व विविध खात्यातील अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा घेण्यात येईल, अशी गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांनी सांगितले. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन तालुका सुपरवायझर श्री राजेश शेरकर व जयराम रावते यांनी केले. तसेच आभार तालुका आरोग्याधिकारी अश्विनी कुळमेथे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.